इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
टोल रद्दची मागणी करणार वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. पुणे ते कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचे काम प्रलंबित आहे. जी कामे सुरू आहेत ती कामे वेळेत पूर्ण, दर्जेदार करावीत. जर रस्त्याची कामे येत्या 31 जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण व दर्जेदार झाली नाही तर पुणे कोल्हापूर महामार्गावरील टोलनाके रद्द करण्याची मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे करणार असल्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयातील राजर्षी शाहू सभागृहात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आज मॅरेथॉन बैठकांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मनपा प्रशासक के मंजूलक्ष्मी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, माजी आमदार संजय घाटगे, राधानगरी प्रांताधिकारी प्रसाद चौगले, नॅशनल हायवे ऑफ ऑथॉरिटीचे प्रकल्प संचालक संजय कदम, भैया माने प्रामुख्याने उपस्थित होते. ते पुढे म्हणाले, यंदा सरासरीपेक्षा अधिक पर्जन्यमान झाले असल्याने सातारा कागल महामार्गावरील रस्त्याची चाळण झाली आहे. तसेच सेवा रस्ते पूर्णतः खराब झाले आहेत. यांची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी, जेणेकरून प्रवाशांचा प्रवास सुखकारक होईल. गडहिंग्लज तालुक्यातील कडगाव हे गाव 100% सोलारयुक्त करण्यात यावे. यासाठी लागणारे उर्वरित 3 कोटी रुपये CSRमधून जमा करण्यात यावेत. तसेच कोल्हापूर महानगरपालिकेचे जे गाळेधारक भाडेकरू आहेत त्यांनी भाड्यापोटी मूळ रक्कम अदा करावी. मनपाने त्यांच्याकडून व्याज आकारणी करू नये, अशी सूचनाही त्यांनी केली. यावेळी मुश्रीफ यांनी मौजे बेलेवाडी मासा येथील महारवतन जमीन संपादन, गडहिंग्लज वडरगे रोड येथे नव्याने विकसित होणारे क्रीडा संकुलाच्या हद्दीतील वृक्षतोड, आंबे ओहोळ मध्यम प्रकल्प पुनर्वसनाबाबत प्रलंबित विषय, पदवीधर मतदार नोंदणीबाबत तसेच कोल्हापूर महानगरपालिकेतील भाडेवाढ संदर्भात किरकोळ किराणा दुकानदार व्यापाऱ्यांच्या प्रश्नांच्या अनुषंगाने दीर्घ आढावा घेतला. या आढावा बैठकीसाठी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, निवडणूक उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, गडहिंग्लज तहसीलदार ऋषिकेश शेळके, गटविकास अधिकारी देवानंद ढेकळे, शिवराज नायकवडे, वन विभागाचे धैर्यशील पाटील, विलास काळे, सचिन सावंत यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.